बघा, एका बोटीचा वेग ताशी सहा किलोमीटर असून प्रवाहाचा वेग ताशी दोन किलोमीटर आहे. बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाण्यास चार तास लागतात, तर तेवढेच अंतर बोटीला प्रवाहाच्या दिशेने पार करण्यास किती वेळ लागेल? बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग या घटकावर आधारित हा प्रश्न सोडायचा कसा? लेकरांनो, एक गोष्ट आम्हाला माहित आहे. तत्पूर्वी विनंती अशी, लेकरांनो, तुम्ही जे प्रश्न विचारता त्या प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर मांडा, सर्च करा, वाघसरचा प्रश्न लगेच सापडतो. वाघसर गेल्या कित्येक वर्षापासून गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबत आहेत, कष्टत आहेत. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत, त्यामुळं थोडीशी माझी दगदग वाचवा ही विनंती. लेकरांनो, बोट प्रवाह या प्रकरणावर आधारित उदाहरणं सोडवत असताना प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठीचं एक समीकरण, जसं की एक्स अधिक वाय आम्ही अभ्यासलं. आता दुसरी गोष्ट, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठीचं एक समीकरण, जसं की एक्स वजा वाय आम्ही अभ्यासलं. हे ते दोन समीकरण. बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठी समीकरण तयार होते एक्स अधिक वाय. बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठी समीकरण तयार होते एक्स वजा वाय. इथं अधिक आणि इथं वजा काय? तर यातल्या बारीक गोष्टी अशा, समीकरणातील एक्स म्हणजे बोटीचा वेग, बोटीचा वेग असतो आणि समीकरणातील वाय म्हणजे असतो प्रवाहाचा वेग. लक्षात घ्या, इथे एक्स आणि वाय अधिक स्वरूपात का? तर बोट जेव्हा प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा बोटीच्या वेगाला मदत करत असतो, बोटीच्या वेगामध्ये येऊन मिळत असतो.
किंबहुना अर्थातच बोटीचा वेग वाढवत असतो. मिळणे म्हणजे अधिक. आणि जेव्हा बोट प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा हा प्रवाहाचा वेग बोटीच्या वेगाला अडथळा बनतो, बोटीचा वेग कमी करतो. लक्षात घ्या, जेव्हा बोट प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते अडथळा निर्माण करते, बोटीचा वेग कमी करते, कमी म्हणजे वजा. म्हणून हे अशा पद्धतीचे सूत्र बनतात. प्रश्नामध्ये आम्हाला बोटीचा सुद्धा वेग सांगितला, प्रवाहाचा वेग सुद्धा सांगितला. मग इथे एक प्रश्न करा की बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, बोटीचा प्रवाहाच्या प्रवाहाच्या बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्याचं समीकरण एक्स वजा वाय. इथं बोटीचा वेग दर्शवला सहा किलोमीटर, एक्सच्या समोर तो मांडा. प्रवाहाचा वेग सुद्धा दर्शवला दोन किलोमीटर प्रति तास. मग याची मांडणी कशी करायची तर सहा वजा दोन अर्थात चार किलोमीटर प्रति तास बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आहे. प्रश्न म्हणते की बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाण्यास चार तास लागतात. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग चार किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाच्या विरुद्ध एखादं विशिष्ट अंतर जाण्यासाठी बोटीला लागणारा वेळ आहे चार तास. हे चार तास लक्षात घ्या. वेग गुणिला वेळ म्हणजे काय सूत्र आहे अंतराचं, अंतर बराबर वेग गुणिला वेळ, म्हणजे चार चौक सोळा किलोमीटर हे अंतर आम्हाला गवसलं. आता हे अंतर त्या बोटीला प्रवाहाच्या दिशेने कापण्यासाठी किती वेळ लागेल हा प्रश्न. त्यासाठी प्रवाहाच्या दिशेने वेग, प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्याचं समीकरण काय आहे, यक्स अधिक वाय. याचा अर्थ यक्स म्हणजे काय आहे, यक्स म्हणजे आहे सहा किलोमीटर बोटीचा वेग आणि प्रवाहाचा वेग वाय म्हणजे प्रवाहाचा वेग दोन किलोमीटर. याचा अर्थ प्रवाहाच्या दिशेने त्या बोटीचा जो वेग बनतो तो आठ किलोमीटर प्रति तास. तेच अंतर बोटीला प्रवाहाच्या दिशेने पार करण्यास किती वेळ लागेल, अंतर भागीला वेग बराबर वेळ काढण्याचं हे सूत्र. अंतर सापडलं सोळा किलोमीटर आणि प्रवाहाच्या दिशेने बोटीचा वेग आठ किलोमीटर प्रति तास. भाग गेला सर दोन म्हणजे दोन तास. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात, हे सारखं सारखं सांगायची गरज काम काय की तुम्ही मला त्या तळागाळातल्या लेकरांपर्यंत नेलं पाहिजे जे आशेच्या किरणाची वाट पाहून सूर्य होऊ पाहतात, ज्यांच्याकडे आत्मविश्वासाची कमी सोबत शैक्षणिक संसाधनाची कमी आहे, साहित्य वगैरे वगैरे. मला त्या दीन हीन गोरगरीब लेकरांपर्यंत तुम्ही नेलं पाहिजे. या कळकळीनं वाघसर हे नेहमी सांगतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि सहज तुम्ही यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क, निर्व्याज आहे असं म्हणलं तरी चालेल. ओके. बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.